या सप्ताहाची नियोजन कसे व कोणत्या पद्धतीने केले आहे हे सांग.
हा 178वा अखंड हरिनाम सप्ताह. प्रथमतः या सप्ताहाचं एक भूषणावं असा आनंद आहे का हरिनाम सप्ताहाचे एक वैशिष्ट्य असं आहे का या सप्ताहाची एक ख्याती होती का एखादा सहकारी साखर कारखाना, एखादे मंत्री महोदय, आमदार, खासदार, एक थोडक्यात भारदस्त फाउंडेशन, एखादं नेता असल्याशिवाय हा सप्ताह पूर्वी होत नसायचा. परंतु खऱ्या अर्थानं ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरी महाराज यांनी पहिला प्रयोग वैजापूर तालुक्यातील देवठाण या छोट्याशा गावी केला, तेव्हा हा सप्ताह एकदम यशस्वीरित्या पार पडला. तेव्हापासून असं कुठलं एखादं राजकीय फाउंडेशन न पाहता छोटे छोटे मोठे गावही हा सप्ताह करू शकतात. हा आनंदी सोहळा या निमित्तानं होत आहे. शनिदेवगाव सप्तक्रोशीमध्ये या गावामध्ये शनिदेवगाव, बाजाठाण, चेंडूफळ, अमरापूर, अवलगाव आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील कमालपूर व भामाठाण असे 7 ते 8 गावं या सप्ताहामध्ये प्रथमतः सामील आहेत आणि त्यांना परिसरातील जवळ 5-25 गावं साथ देत आहे. मग खऱ्या अर्थाने या सप्ताहाचं वर्गणीचं जे फाउंडेशन आहे, जे सप्ताहाचं मोठं जे बजेट आहे, हे बजेट या 7 ते 8 गावावर अवलंबून असून हा सोहळा आज यशस्वीरित्या पार पडत असल्याचा आनंद होत आहे. उद्या सकाळी सकाळी 10 वाजता महंत रामगिरी महाराज यांचे श्री क्षेत्र सराला भेटवरून सकाळी 10 वाजता हजारो मोटरसायकलच्या रॅलीमध्ये आगमन होणार आहे. तर प्रथमतः ते अवलगाव येथे व हमरापूर येथे हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेणार. त्यानंतर बाजारठाण येथे 14 वर्ष महंत रामगिरी महाराज यांनी शिवगिरी आश्रमात वास्तव्य केलं आहे. तर या ठिकाणी ते आशुदेव महादेव मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन या ठिकाणी भव्य अशा मिरवणुकीने सुरुवात होणार आहे. खऱ्या अर्थानं या मिरवणुकीत जवळजवळ 8 ते 10 चित्ररथाचा समावेश आहे. त्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, श्री क्षेत्र कमालपूर येथील लीळा चरित्र श्री चक्रधर स्वामी असे चित्ररथ आहेत. या चित्ररथाने मिरवणूक शनेश्वर देवस्थानावर जाईल. त्या ठिकाणी दर्शन सोहळा होऊन सप्ताहस्थळी येऊन महाराजांच्या हस्ते प्रथेप्रमाणे या ठिकाणी होम हवन झाल्यानंतर भजनास सुरुवात होईल. हा भजन सोहळा जवळ 1 ते 1.5 तास गायनाने चालतो. म्हणजे खऱ्या अर्थानं भजनाचे गायन झाल्यानंतर 7 दिवस अहोरात्र चालणाऱ्या प्रहारास सुरुवात होईल. हा प्रहारा एक सप्ताहाचं वैशिष्ट्य आहे. हजारो टाळकरी स्वयंस्फूर्तीने समाविष्ट झालेले असतात. त्यांचा 7 दिवस हा प्रहारा चालणार आहे. मग उद्यापासून ठीक 1 वाजता महंत रामगिरी महाराज हे लाखो भाविकाला प्रवचनातून उपदेश करतील. म्हणजे असा सोहळा चालन आणि अखेरच्या दिवशी म्हणजे बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी, म्हणजे आज आम्ही सांगू शकत नाही, उच्चांकी लाखो भाविकांचा हा गोदा तीरावर हा सोहळा होणार आहे. हा सोहळा एक अविस्मरणीय सोहळा आहे. आपण पाहतो हरिद्वारला जशी लाखो भाविकांची जी आरती होत असते महाआरती, प्रति हरिद्वार असा हा महाकुंभ सोहळा आम्हाला या सप्तकृषी गावाला आनंद होत आहे. आमचे मित्र गणेश मुरकुटे हे सप्ताहाविषयी सांगतील.
या सप्ताहामध्ये जेव्हा उद्यापासून चालू होत आहे, या सप्ताहाच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांच्या कशा पद्धतीने सोय करणार आहे?
वारकऱ्यांचा महाकुंभ समजला जाणारा हा योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह याची परंपरा, हा सप्ताह ह्या वर्षी 178वा आहे आणि दरवर्षी या सप्ताहात उत्तरोत्तर हा सप्ताह वाढत चाललेला आहे. अनेक महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यातूनही या ठिकाणी भाविक येतात आणि या ठिकाणी रोज जे भाविकांसाठी आमटी भाकर हा जो प्रसाद असतो, हा प्रसाद परिसरातीलच नव्हे तर 2 जिल्ह्यातून संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाकरी प्रसाद येत असतो. प्रत्येक गावाला एक वार ठरवून दिलेला असतो. त्या वारानुसार प्रत्येक तिथं भाकरी ही गोळा केली जाते आणि भाविक या ठिकाणी ट्रक असेल, रिक्षा असेल, ट्रॅक्टर असेल, यातून या ठिकाणी हा भाकरी प्रसाद गोळा होतो. आणि या ठिकाणी जे रोजचे लाखभर लोक, लाखभर भाविक या ठिकाणी या भाकरी प्रसादाचा आस्वाद घेतात आणि त्यासाठी लागणारी आमटी, तर ही आमटी या ठिकाणी रोज 10,000चे 10 ते 12 टँकर आमटी लागते आणि ह्या आमटी प्रसादाचा आनंद घेण्यासाठी काही अंतरावर नव्हेच तर महाराष्ट्रातून इतर राज्यातून हे भाविक येत असतात. आणि शेवटच्या दिवशी बुंदी महाप्रसादाचा काला असतो, त्या दिवशी कमीत कमी 15 ते 20 लाख लोक असतात, भाविक असतात. आणि या 10 ते 15 लाख भाविकांना 10 मिनिटात जी सगळी प्रसादाची वाढी जाते याचं गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड झालेला आहे. आणि ह्या वर्षी आमचा अंदाज आहे 25 लाख भाविक यावर्षी गोळा होणार आहे आणि या सप्ताहाचा लाभ घेणार आहेत. सर्व भाविकांना, सर्व या ठिकाणी जे वारकरी आहेत सगळ्यांना या ठिकाणी या सप्ताहाचा सर्वांनी लाभ घ्यावा.